पैसे देऊ शकतात, लोकांना विश्वास पटतो, पण आपल्याला काही टिप्स लागतात महत्त्वाच्या आणि हा टिप्स, छोट्या छोट्या टिप्स ज्या महत्त्वाच्या असतात यशस्वी होण्यासाठी, त्या तुम्हाला वृषाली मॅडम प्रोव्हाइड करतायत. आणि ही सारी व्यवस्था बघण्यासाठी आपल्याकडे प्रतीक्षा मॅडम आहेत, कोकणे सर आहेत, की जे तुम्हाला सगळ्या गोष्टी स्मूथरित्या मिळतील ह्याचा विचार करत असतात सारखे 24 तास, की बाबा त्यांना पाणी नाही आहे सर, टँकर मागवला पाहिजे, सर त्यांच्या अमुक सोय पाहिजे, त्यांना लाईट गेली तर इन्व्हर्टर नवीन पाहिजे. एवढ्या बारक्या बारक्या गोष्टी दोघंही सारखे बघत असतात. का तर तुम्हाला जास्तीत जास्त चांगलं ट्रेनिंग मिळावं. आणि तुम्ही बघतायत की सगळी सोय कशा प्रकारे आहे. म्हणजे जे 11 लोक आली नाहीत हे त्यांचं नशीब कमी पडलं एवढंच मला सांगायचं आहे. तर हा आपण सगळा माहोल एवढा इथे तयार करतो आणि आपण शिकतो, त्याचा जास्तीत जास्त आपण लाभ घ्यावा एवढं मी म्हणेनच. पण त्याच वेळेला प्रत्येकाने एक काळजी घ्यावी, आपण पैसे कमवतो फक्त साठवत नाही, आणि म्हणून पुन्हा पुन्हा आपली परिस्थिती मूळ जागेवर येऊन बसते. तर सगळ्यांनी PPFचा अकाउंट तरी मुद्दाम काढा. किती जणांचं PPFचा अकाउंट आहे? पब्लिक प्रॉव्हिडंट फंड म्हणून एक गव्हर्नमेंटचं फार मस्त अकाउंट आहे की ज्याला कोणताही टॅक्स नाही, त्याला कोणतीही जप्ती नाही, अगदी व्याजाला पण जप्ती नाही आणि ठेवीला पण जप्ती नाही.